आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
शेत शिवारात विहिरीत पडले नील गाईची पिल्लं, रेस्क्यू ऑपरेशन करून दिले जीवदान. मूर्तिजापूर तहसील अंतर्गत अनभोरा येथील शेत शिवारात श्री रितेश शंकरराव गोडसे यांच्या गट नंबर 136 मधील 40 फूट खोल विहिरीत पडले असता या विहिरीत दोन नीलगाईचे दोन पाळस अंदाजे रात्री 12 वाजता विहिरीत पडले. रेस्क्यू टीममध्ये बाळ काळणे, सर्पतज्ञ व मानद किसन जगताप, वनपाल PP Sawale, Yashpal Ingole, Alasingh Rathod, one कर्मचारी अक्षय खंडारे, प्रदीप खडे, तुषार आवारे, गावातील वन्यरक्षक प्रेमी बहुसंख्य उपस्थित होते. शेतकरी रितेश गोडसे यांनी मीडिया प्रतिनिधी धनराज सपकाळ, शब्बीर, रवी खिराडे, डॉक्टर अर्जुन अमझरे यांना संपर्क करून वन विभागाच्या वरिष्ठ थोरात यांच्याशी संपर्क करून अकोल्यावरून रेस्क्यू टीम बोलावून तातडीनं या वन्य प्राण्यांचे प्राण वाचवले. त्याबद्दल वन्यप्राणी प्रेमी यांनी वन विभागाचे आभार मानले. वन विभागानं 3 तालुक्यांसाठी रेस्क्यू ऑपरेशन करण्याकरता एकच वाहन उपलब्ध आहे. त्यामुळे वन्य प्राण्यांचा प्राण वाचवण्यासाठी काही ठिकाणी वेळ लागत वन्य प्राण्यांचे जीव सुद्धा जाऊ शकतात, हे नाकारता येत नाही. शासनानं या 3 तालुक्यासाठी नवीन वाहनाची व्यवस्था करण्यात यावी, या निमित्तानं वन्यप्राणी प्रेमी यांनी मागणी केली आहे. नव्यानं मंत्रिमंडळात समावेश झालेले युवा कर्तव्यदक्ष मंत्री नामदेव गणेश नाईक हे लक्ष देतील का, असा प्रश्न वनप्रेमी यांच्यामध्ये चर्चेला उधाण आलाय. वन्य प्राण्यांच्या संरक्षणासाठी शेतकऱ्यांना तार कंपाऊंड देण्याची या निमित्तानं मागणी होतीये. मोहम्मद शब्बीर, maharashtranewsmarathi, Akola.